ग्रामीण भागात निर्माण होणारे निकृष्ट दर्जाचे रस्ते नागरिकांची डोकेदुखी ठरत आहे. नागरिकांनी केलेल्या तक्रारींना प्रशासन केराची टोपली दाखवत असल्यानं आम आदमी पक्षानं या विरोधात स्वाक्षरी अभियान राबवणं सुरू केलं. आम आदमी पार्टीतर्फे सुकोडा फाटा समोरील रेल्वे पुलाच्या बाजूला akola ते अकोट 45 किलोमीटर रस्त्याचे गेल्या 5 वर्षांपासून काम सुरू आहे. अद्यापपर्यंत हा रस्ता पूर्ण झालेला नाही आणि काही प्रमाणात झालेला रस्ता अतिशय दर्जाहीन झाला आहे. या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास सोसावा लागतोय. अनेक ठिकाणी रस्ता उखडला आहे तर अनेक ठिकाणी रस्त्याच्या मधोमध मोठमोठाल्या भेगा पडल्या आहे. झालेल्या कामात प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. या रस्त्याच्या कामात ठेकेदार, अभियंता आणि संबंधित अधिकारी कारणीभूत असतील तर त्यांची चौकशी करण्यात यावी, अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलं.
आणि विशेष करून अकोटच्या जनतेला माझा सप्रेम जय हिंद. आम्ही आम आदमी पार्टी akola आज अकोट रस्त्याच्या भ्रष्टाचाराविरुद्ध रस्त्यावर उतरलेलो आहोत. अकोट वासियांना तसेच akola वासियांना माझी विनंती आहे की त्यांनी जागृत नागरिक बनायचं आहे. रस्ता तुमच्या हक्काचा आहे. रस्ता तुमच्या हक्काचा असून तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. घटनेने तुम्हाला अधिकार दिलेला आहे. आज आम आदमी पार्टी akola रस्त्यावर येऊन निवेदन आणि प्रत्यक्ष सही घेऊन कलेक्टरला आम्ही निवेदन देणार आहेत.